असते गाडी फटफटी असते. फटफटी फटफटी वाजते. कशी वाजली? फटाक फटाक.
बुग्गू काय खातो?
शिरा खातो.
बुग्गू काय खातो? बुग्गू काय खातो?
कोण भरवतो?
बोल शिरा.
कोण भरवतो? आजोबा. कोण भरवतो? कोण भरवतो? आजोबा. डायनासोर बघायला गेलेला तू? डायनासोर, हा डायनासोर कशा करतो? अशा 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 अशा.
काय खाणार?
तोंडातला का ते का तोंडातला का? टिंगल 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 टिंगल.
काय मस्ती चालू आहे बुगूची?
बुगूची मस्ती मस्ती.
काय खातोय तू?
शिरा खातो. काय खातो? शिरा.
काय खातोय?
शिरा खातो. शिरा शिरा. शिऱ्याला काय बोलतात इंग्लिशमध्ये? इंग्लिशमध्ये काय बोलतात शिऱ्याला? अजून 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 दे, अजून दे, अजून दे, अजून पाहिजे.
अजून पाहिजे तुला? कुठे चालला तू? कुठे चालला?
कुठे चालला? डायनासोर आहे का?
फक्त हात लावून दे बाबू.
हा कर.
पडेल खाली. अरे वा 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 वा, good boy,
अरे वा,
आता परत, आता परत परत.
good boy, good boy.
थांब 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 थांब
वा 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 वा, very good, very good, very good.
थांब थांब थांब. इथे बघ, इथे बघ, पडलं नाही पाहिजे. बरोबर.
खाली पाडायचं नाही हा बुगू, खाली पाडायचं नाही.
खाली पाडायचं नाही. असं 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 सरळ सरळ चम्मच घे. आ
अरे वा, शाबास. वा, क्या बात है.
किती खुश झाला, किती खुश झाला.
किती खुश झाला बाबू.
अरे
मी पण छोटं छोटं बाळ आहे ना, मी पण छोटं छोटं बाळ आहे ना.
अरे वा,
अरे वा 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 वा, बुगू मोठा झाला आता, बुगू मोठा झाला.
बरोबर झाला बघू. आजोबाला भरवतो.
खाऊ बरं होता आजोबाला.
चल चल, असं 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 पकड, असं पकड. जरा जरा.
आता बुगूच्या तोंडात, आता बुगूच्या तोंडात, बुगूच्या तोंडात. आता आता बुगूला भरव, बुगूला, बुगूला भरव.
आता बघू स्वतःला बरं.
आता बुगूला भरव,
आता बुगूला भरू का तुझ्या हाताने? बुगुला, आता बुगुला बुगुला बुगुला.
आता बुगूला भरव. हा.
गेला खाली.
अरे वा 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 वा, खाली पडला.
अरे वा, छान छान.
अरे वा.
बुगू कसा दिसतो? छान छान. काढ असं असं काढ. हा काढ असं. असं कर, असं कर, असं कर, असं कर, असा कर, असा कर, असा कर.
आता आजोबांना बरं, आजोबांना बरं आता,
अरे वा. आता मला, आता मला, आता मला, आता मला.
आजोबांना बरं आता.
आता मला.
बरं आजोबांना.
तरी आलं असणार तिच्याकडे म्हणून नाही आलं. थांब बोलली.
काय खातो तू? क्या खा रहे हो?
आजोबा.
दादाचे पाय दाबते, दात देईल खायला. दादा.
आजोबा. आजोबा. ओ आजोबा. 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 ओ आजोबा. माहिती दे. तू tapi tiga itu tapi tiga akan itu tapi tiga itu ada tapi tiga itu ada tapi tiga itu.
तू जातो चपाती खायला?
Nah.